नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तारीख 1 ऑगस्ट. आपण महत्त्वाच्या काही कांदा बाजारभावाचे बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई कांदा बटाटा मार्केट कमीत कमी भाव 900 रुपये, जास्तीत जास्त 1700 रुपये आणि सरासरी 1300 रुपये. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त 1470 रुपये आणि सरासरी 1300 रुपये. मालेगाव मुंगसे कृषी उत्पन्न बाजार समिती कमीत कमी भाव 350 रुपये, जास्तीत जास्त भाव 1376 रुपये आणि सरासरी 1000 रुपये. कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1700 रुपये, सरासरी 1050 रुपये. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 518 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सरासरी 1330 रुपये. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1303 रुपये आणि सरासरी 1150 रुपये. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1863 रुपये आणि सरासरी 1300 रुपये. देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1425 रुपये आणि सरासरी 1200 रुपये. नामपूर करंजाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1355 रुपये, सरासरी 1100 रुपये. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.